नमस्कार, माझे गाणं आहे जळतात जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जळतात जळतात लोक दुसऱ्यावर किती किती जळतात एक गाणं. जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, किती किती जळतात, फार फार जळतात, खूप खूप जळतात, फार फार जळतात, खूप खूप जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, जळतात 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 दुसऱ्याच्या ज्ञानावर, दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या प्रगती विकासावर, दुसऱ्याच्या ज्ञानावर, दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या प्रगती विकासावर, दुसऱ्याच्या कला कौशल्यावर जळतात जळतात लोक किती किती जळतात, जळतात जळतात लोक किती किती जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात, जळतात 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 भान हरपून जातात, विचार पळवून लावतात, भान हरपून जातात, विचार पळवून लावतात, सत्य हरून जातात, शहाणपण समजदारपण पळवून लावतात, पळवून लावतात, जळतात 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 बिंदास बिंदास लोक दुसऱ्यावर जळतात, जळतात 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 बिंदास बिंदास लोक दुसऱ्यावर जळतात, दुसऱ्यावर जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, किती किती जळतात, जळतात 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 मेहनतीने, परिश्रमाने, चांगल्या गुणवत्तेने, आत्मविश्वासाने, मेहनतीने, परिश्रमाने, चांगल्या गुणवत्तेने, आत्मविश्वासाने, माणुसकी जिद्द चिकाटीने, धैर्य संयम सहनशीलतेने, इच्छा तयारी आवडगोडीने प्रगती होते, यश मिळते, जीत होते. पण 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 लोक हे हरून जातात, विसरून जातात, सत्य ते विसरून जातात, पण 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 लोक हे हरून जातात, विसरून जातात, सत्य ते विसरून जातात, विसरून जातात, विसरून जातात, विसरून जातात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, किती किती जळतात, जळतात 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 सत्याने, प्रेमाने, सामंजस्याने, कर्तव्य कर्तृत्वाने, सत्याने, प्रेमाने, सामंजस्याने, कर्तव्य कर्तृत्वाने, ध्येय ध्यास जाणीव दूरदृष्टीने, मायादया सुंदर विचाराने, हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते. पण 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 लोक हे विसरून जातात, कांडोळा करतात. पण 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 लोक हे विसरून जातात, कांडोळा करतात, कांडोळा करतात, कांडोळा करतात. जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात. फार फार जळतात, खूप खूप जळतात, फार फार जळतात, खूप खूप जळतात. जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, दुसऱ्यावर किती किती जळतात. जळतात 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 लोक दुसऱ्यावर किती किती जळतात, किती किती जळतात. जळतात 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 जळतात. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.